सांगली जिल्ह्यातील बुधगाव या ग्रामीण भागातून राज्य आणि देशपातळीवर समाजसेवा करणारे सख्खे बंधू. गाव पातळीपासून शहरापर्यंत समाजातील अडीअडचणी दिशा देऊन सामाजिक काम करणारे समाजसेवक म्हणजे संकपाळ बंधू. हे समाजसेवक आणि समाज देवदूत म्हणून ओळखले जाणारे अशोक संकपाळ आणि विजय संकपाळ हे सख्खे बंधू. समाजातील अडीअडचणी, दुःख, समाजाला संकटकाळी मदत करण्याचे वचन या समाजसेवक भावांनी घेतलंय. आज समाजामध्ये प्रत्यक्ष देवदूत म्हणून हे समाजसेवक समाजबंधू अहोरात्र समाजसेवा करताना दिसतात. समाजकार्य करताना ज्ञान, शिक्षण, अनुभव, सामाजिक कार्याची दूरदृष्टी ठेवून आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे गरीब परिस्थितीची जाण यातून संकपाळ या समाजसेवक भावांनी समाजकार्यासाठी सुरुवात केली आहे. या संकपाळ समाजसेवक बंधूंनी महापूर, कोरोना, उत्साह, सामाजिक आणि सांस्कृतिक इतर समाजाच्या सर्व सुखदुःखाच्या कार्यक्रमात आपले मोलाचे योगदान दिले. अशा समाजसेवक संकपाळ बंधू, समाजरत्न, समाज बांधव, समाजसेवकांना त्यांच्या पुढील सामाजिक कामासाठी लाख लाख शुभेच्छा.
नमस्कार, मी विजय सिद्धेश्वर संकपाळ, एक सांगली जिल्ह्यातील 5 किलोमीटर जवळ असणाऱ्या बुधगाव येथील ग्रामीण भागातील शेतकरी कुटुंबातील एक तेली समाजाचा सामाजिक कार्यकर्ता. मी छोट्या छोट्या कामातून काम करत करत आज मी जिल्हा पातळी, राज्य पातळी आणि देश पातळीवर असा अखिल भारतीय तैलिक साहू महासभा राष्ट्रीय कार्यकारिणीवर मी आत्ता युवकच्या सदस्य बॉडीवर काम करत आहे आणि संपूर्ण भारतभर मी आदरणीय माझे दैवत जयदत्तांना क्षीरसागर यांच्या माध्यमातून मी संपूर्ण भारतभर फिरत आहे. आणि माझा एकच उद्देश आहे की तेली समाज हा संपूर्ण भारतातून एक झाला पाहिजे. मी गेली 15 ते 20 वर्षे झालं तेली समाजाचं अहोरात्र काम करत असून मी प्रत्येक भागातून आणि आपल्या शहरी भागातील आणि ग्रामीण भागातल्या असणाऱ्या अडचणी ह्या वेगळ्या आहेत, तरी मी ग्रामीण भागाला प्राधान्य देऊन शहराबरोबर ग्रामीण भागातही कसा समाज पुढे येईल आणि कशा समाजाच्या अडीअडचणी आपला समाज का मागं पडतो ह्या पाठीमागं मी पूर्ण देहानं उतरला असून मला संपूर्ण खेड्यातील वाडी वस्तीवर राहणारा माझा तेली समाज हा पूर्ण भारतभर चाललेल्या आपल्या समाजाच्या आणि जगातील अनेक पातळीवर आपण कशा पद्धतीनं आपण पुढं आलो पाहिजे शिक्षणातून आणि विचारातून, तर ह्या दृष्टीने मी फार मोठे प्रयत्न करत आहे. आणि मला आमच्या समाजातील अनेक सन्माननीय आदरणीय मंत्री, खासदार, आमदार ह्या लोकांचं मला आशीर्वाद आहेत आणि त्या लोकांच्या मार्गदर्शनाखाली मी आत्ता अहोरात्र समाजाचं कार्य करीत आहे.
नमस्कार, मी अशोक संगपाळ, संस्थापक सांगली जिल्हा तेली समाज सांगली, तसेच Maharashtra प्रांतिक तेली समाज सरचिटणीस. आज आपल्या समाजबांधवांना माझा हृदयापासून नमस्कार. या असणाऱ्या अनेक सामाजिक बांधिलकीचं काम करत असताना समाजामध्ये जो काही अडीअडचणी आहेत, सुखदुःख आहेत आणि समाजाची जी स्थिती आहे ती सुधारण्यासाठी आम्ही संगपाळ बंधूंनी एक व्रतच घेतलेलं आहे. समाजामध्ये ज्या काही असणाऱ्या समस्या आहेत की ज्या असतील, ज्या शहरी भागाबरोबरच ग्रामीण भागामध्ये, ग्रामीण भागातली परिस्थिती ही अत्यंत अडचणीची आहे. ज्या अडचणीच्या परिस्थितींमधून आमचा समाज जातो आहे, बहुजन समाजाला जे बळ मिळायला पाहिजे ते सध्या मिळत असल्याचं दिसत नाही आहे. त्यामुळं आम्ही या कार्यामध्ये गेली 15 ते 20 वर्ष संगपाळ बंधू या नावाने आम्ही काम करीत आहोत. सर्वसामान्य जीवनातील प्रश्न तसेच त्यांचा असणारा सेवा करण्याची संधी जी परमेश्वराने आम्हाला प्राप्त केलेली आहे, त्या संधीचा योग्य असं सोनं करण्याचं काम आम्ही आदरणीय जयदत्तांना क्षीरसागर व असणारे मंत्री महोदय, खासदार, आमदार यांच्या माध्यमातून करत आहोत. जगातल्या अनेक पातळीवर आपण काम करत असताना समाजामध्ये ज्या काही विधायक कृती व्हायला पाहिजेत किंवा एखादी जी सामाजिक घटना, वैचारिक आणि असणारे जे सांस्कृतिकपणा टिकला पाहिजे यासाठी आम्ही अहेतपणे प्रयत्न करीत आहोत. समाजामध्ये एखाद्याला मान, प्रतिष्ठा आणि पदं पाहिजे असतील तर त्या मंदिराचा पाया प्रथमतः सामाजिक कार्यातून घडला पाहिजे आणि हा पाया बांधण्याचं काम आम्ही सांगली जिल्ह्यातल्या एका बुधगाव असलेल्या ग्रामीण भागातून सुरू केलेलं आहे. आमच्या हातून ज्या काही गोष्टी करावयाच्या होत्या त्या शहरी भागाबरोबर ग्रामीण भागामध्ये समाजाच्या मशानभूमीचं काम असू द्या, लोकांच्या सुखदुःखात सहभागी होण्याचं काम असू द्या, त्याच पद्धतीनं ज्या मंदिराचं समाज मंदिरासाठी जागा 15 वर्ष पडून होती त्या ठिकाणी आपण समाज मंदिर या सर्वांच्या समाजाच्या माध्यमातून उभा करण्याचं कामकाज केलेलं आहे. अनेक ठिकाणी आम्ही ज्या वेळेला ग्रामीण भागामध्ये जातो त्यावेळेला त्या सामान्य माणसांच्या घरी म्हणजेच माझ्या तेली बांधवांच्या घरी एक आनंदाचा डोह उचंबळून आणल्यासारखा दिसतो. कारण का तर आज अखेर या समाजामध्ये कोणत्याही पद्धतीचं सुखदुःखासाठी आणि त्याच पद्धतीनं असणारी आपुलकी, प्रेम व असणारी भावना व्यक्त करण्यासाठी त्यांच्यापर्यंत जाणं हे अत्यंत अवघड होतं. आम्ही ज्यावेळेला समाजामध्ये या ठिकाणी आम्ही जात होतो त्या ठिकाणी अत्यंत आदरणीय व आदरयुक्त वागणूक आम्हाला मिळाली आणि त्यांना असणारा आनंद हा समाजाचा वेगळ्या पद्धतीने बघायला मिळाला. अशाच पद्धतीनं काम करत असताना आम्ही गाव पातळीवर काम केले, जिल्हा पातळीवर काम केले, राज्य पातळीवर व सध्या माझे बंधू देश पातळीवर काम करत आहेत. आम्ही दोघेही बंधू आमच्या असणाऱ्या जीवनामध्ये हे जे सेवाव्रत घेतलेलं आहे ते असंच अव्याहतपणे आम्ही सुरू ठेवणार आहोत आणि यातूनच आमच्या असणाऱ्या गाव पातळीवरील, जिल्हा पातळीवर, राज्य पातळीवर, देश पातळीवर व जगातल्या संपूर्ण तेली समाजामध्ये एकोपा होईल व त्या एकीतून एक वेगळेपण निर्माण होईल आणि सामाजिक समता, बंधुता वाढीस लागेल आणि सांस्कृतिक असणारे आमची जी ठेव आहे, भारताच्या असणाऱ्या सांस्कृतिक दृष्टीनं बघितल्या जाणाऱ्या जगाची दृष्टी बदलण्यासाठी प्रयत्न होईल असेच आम्हास वाटते. आणि या सर्व कार्यक्रमांच्या असणाऱ्या आम्हाला मिळालेल्या सहकार्याबद्दल झूम न्यूज ऑन मून या असणाऱ्या चॅनेलचा आम्ही आभारी आहोत. या असणाऱ्या चॅनेलने आम्हाला जी प्रसिद्धी दिली आणि बोलण्याची संधी दिली.
Amol Chinchkar, Zoom on News, Pimpri Chinchwad. योद्धा मराठी मातीतला या स्पेशल रिपोर्टमध्ये इथेच थांबूया. पाहत रहा झूम ऑन न्यूज.